स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. त्यामुळे राजकीय प्रचाराचा धुराळा जरी उडाला असला तरी बाजी कोण मारणार हा प्रश्न आहे. सध्या कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीत मोठी चुरस पाहायला मिळत असली तरी महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांनी मात्र आपली बाजी आता पलटवली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षश्रेष्ठी आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा घेऊन सावंत हे पुन्हा चर्चेत आले असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे देखील कर्जतमध्ये जाहीर सभा घेऊन सारच चित्र बदलवणार का म्हणून पाहिलं जातंय.
कर्जत विधानसभा निवडणुकीत बलाढ्य राजकीय नेते उमेदवार म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेत. महायुतीकडून विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे नितीन सावंत, तर तिसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार म्हणून सुधाकर घारे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. राजकारणात पट्टीचे उमेदवार म्हणून या तीनही उमेदवारांकडे पाहिलं जात असलं तरी नितीन सावंत यांनी निवडणुकीच्या सुरुवातीपासून कासवाच्या गतीनं चाल करत विरोधकांवर यश मिळवण्याचं ठरवलंय. सावंत हे कधी कुणावर टीका करताना दिसले नाही की कुठे शक्ती प्रदर्शनाच्या चर्चेत राहिले नाहीत. मात्र रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून ते मतदारसंघात मतदारांच्या भेटीगाठी घेत राहिल्यानं ते मतदार राजाच्या चांगलेच परिचयाचे झालेले दिसतायत. दरम्यान सावंत यांच्यासोबत एकीकडे दोन उमेदवार तुल्यबळ असल्यानं त्यांच्याकडे राजकीय नेते देखील तेवढ्याच ताकदीचे सोबत आहेत. परंतु सर्वसामान्य कार्यकर्ता सोबत घेऊन एकीकडे घटक पक्षात झालेली पडझड या सर्व बाजू कमकुवत असताना देखील सावंत यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा घेऊन मतदारांची मनं वळवण्याचं काम चोख केलेलं दिसतंय. त्याचसोबत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची 18 नोव्हेंबर रोजी कर्जत येथे जाहीर सभा होणार आहे. नुकताच खोपोली येथे झालेली जाहीर सभा आणि तिथे जमलेला जनसमुदाय यामुळे विरोधकांचे डोळे फिरले असणार हे मात्र नक्की. उद्धव ठाकरे यांनी देखील नितीन सावंत यांना दिलेली साथ आणि त्यांच्या प्रचारासाठी दाखवलेली तळमळ ही कर्जत शिवसैनिकांसाठी ऊर्जा देणारी ठरणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ हा कायम शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय.
ठाकरे यांनाच मानणारा हा शिवसेना कार्यकर्ता आजवर ठाकरेंसोबत दिसतोय. त्यामुळे शांततेत आपली निवडणूक लढवणारे नितीन सावंत पुन्हा एकदा मतदारसंघात आपली जादू चालवतील म्हणून पाहिलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.